नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक जुलै 2024 मधील तपास कथा मृत्यूचा खेळ. सकाळी दारावर कोणाची तरी थाप पडली आणि बाबाराव जागा झाला. डोळे चोळत त्याने दरवाजा उघडला. समोर शांताराम, त्याच्या बहिणीचा पती, उभा होता. हे पाहताच त्याच्या कपाळावर बारीकशी आठी उमटली. त्याने शांतारामला येण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने आपण आपल्या बायकोला, लताला म्हणजेच बाबारावच्या बहिणीला घेऊन जायला आल्याचे सांगितले. बाबारावने त्याला हरकत घेतली, मात्र शांताराम तिला भेटायचे म्हणून अडून बसला. दरवाजा अडवून तो तिथेच उभा राहिला. त्याला मनोमन चार शिव्या घालत बाबाराव आतल्या खोलीकडे, जिथे त्याची बहीण लता झोपली होती, तिकडे वळाला. लताला उठवून त्याने तिला शांताराम आल्याचे सांगितले. एवढ्या सकाळी शांताराम कशाला आला आहे या विचाराने ती अस्वस्थ झाली. गरम डोक्याच्या शांतारामचा स्वभाव तिच्या चांगल्याच परिचयाचा होता. ती बाहेर आली तेव्हा शांताराम तिच्याकडे रोखून बघत होता. त्यानंतर दोघांमध्ये तिला घरी घेऊन जाण्यावरून वाद सुरू झाला. शांताराम त्यात तिच्या दोन्ही भावांना, बाबाराव आणि दीपक यांना ओढू लागला. शब्दाने शब्द वाढत गेला. शेवटी शांतारामने लताचा हात पकडून तिला खेचायला सुरुवात केली. हे पाहून बाबारावच्या मस्तकात सनक गेली. तो तावा तावाने पुढे झाला आणि आपल्या बहिणीला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. बाबाराव आणि शांताराम यांच्यात झटापट सुरू झाली आणि शांतारामने शेवटी आपले अखेरचे अस्त्र बाहेर काढले. खिशात लपवलेला चाकू. त्या चाकूने तो सपासप बाबाराव, लता आणि दीपक यांच्यावर वार करत सुटला. तिघेही जण रक्ताच्या थारोळ्यात पडले, तसे त्याचे डोके ठिकाणावर आले. आता इथून पळून जाणेच चांगले असा विचार करून त्याने तिथून पळ काढला. बाबाराव, लता आणि दीपक तिघेही फरशीवर अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यातल्या त्यात दीपकचीच परिस्थिती बरी होती. वेदना सहन करत तो तसाच उठला आणि भिंतीचा आधार घेत बाहेर पडला. घराबाहेर येताच त्याला एक रिक्षा दिसली. रिक्षावाल्यानेही त्याची परिस्थिती बघून आपली रिक्षा थांबवली. पोलीस स्टेशन हे दोन शब्द कसेबसे बोलत तो त्या रिक्षामध्येच कोसळला. रिक्षावाल्याने त्याला वर्धा शहर पोलीस स्टेशन पाशी आणले आणि आधार देत पोलीस ठाण्यात आणून सोडले. तेथील अंमलदारांनी त्याला आधार देत पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरतोडे यांच्याकडे नेले. दीपकने सगळा प्रकार त्यांना सांगितला आणि साहेबांच्या सांगण्यावरून कंप्लेंट नोंदवली. साहेबांनी सहकारी अंमलदारांना दीपकला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करायला सांगितले आणि ते स्वतः आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळाकडे रवाना झाले. बाबारावने कधीच प्राण सोडला होता. लताची मात्र बारीकशी हालचाल होत होती. पोलिसांनी अँब्युलन्स बोलून तिला हॉस्पिटलला घेऊन जाण्याच्या सूचना दिल्या आणि नंतर घटनास्थळाचा दोन पंचासमक्ष पंचनामा केला. मैताचा इन्क्वेस्ट पंचनामा करण्यात आला. त्याचे रक्ताचे डाग असलेले कपडे जप्त करण्यात आले. कपडे फॉरेन्सिकला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्याच्या सूचना देण्यात आल्या.
घटनास्थळावरील आवश्यक सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी आपला मोर्चा हॉस्पिटलकडे वळवला आणि लताकडे शांतारामबद्दल चौकशी केली. त्यावेळी शांताराम काहीच कामधंदा करत नसल्याचे आणि मोबाईल देखील वापरत नसल्याचे त्यांना समजले. शांताराम मोबाईल वापरत नव्हता, त्यामुळे त्याचे लोकेशन ट्रेस करणे हा मार्गच बंद झाला होता. त्यामुळे खबरींना शांतारामबद्दल काही माहिती मिळते का ते शोधायला सांगितले, परंतु त्या आघाडीवरही निराशाच आली. शांताराम जो बेपत्ता झाला तो झालाच. त्याचा ठाव ठिकाणा लागण्याची चिन्हे दिसेनात. 2 महिने उलटले, मात्र पोलिसांनी आशा सोडलेली नव्हती. त्याचा गावातला एकमात्र संबंधित दूरचा मामे भाऊ देवराम याच्यावरही त्यांची नजर होती. आणि एक दिवस तब्बल 2 महिने सुरू असलेल्या तपासाला यश येण्याची चिन्हे दिसू लागली. त्या दिवशी दुपारी देवरामच्या घरचा फोन वाजला. पलीकडे शांताराम होता. शांतारामने त्याला आपल्या डोंबिवलीजवळील मानखुर्द स्टेशनच्या बाहेर दत्तवाडी चाळीतल्या एका मित्राकडे राहत असल्याचे सांगितले. नंतर थोडे बोलून फोन कट झाला आणि टॅप केलेल्या या फोनवरील संभाषणाने पोलिसांच्या तपासाला योग्य दिशा मिळाली. पोलिसांचे एक पथक ताबडतोब मानखुर्द येथे रवाना झाले. तेथे स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने त्यांनी ती चाळ धुंडाळायला सुरुवात केली. आपला फोटो हातात घेतलेले पोलीस आपल्याला शोधत आहेत ही खबर शांतारामपर्यंत पोहोचली आणि आपण पोलिसांच्या हाती लागणार याची त्याला कुणकुण लागली. त्याने निघण्याची तयारी केली. मित्राचा निरोप घेऊन बाहेर पडणार तेवढ्यात पोलीस त्यांच्या दारापाशी येऊन पोहोचले. चल आमच्या बरोबर, भरपूर वाट पाहायला लावलीस. पोलीस निरीक्षक शिरतोडे यांचे शब्द ऐकताच शांतारामच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. 2 महिन्यांपासून पोलिसांना सतत गुंगारा देणारा शांताराम अखेर एका फोन कॉलमुळे पोलिसांच्या ताब्यात आला. उलट तपासणी दरम्यान त्याने गुन्हा कबूल केला. खुनासाठी वापरलेला चाकू फेकून दिला होता. ती जागा पोलिसांना दाखवली. पोलिसांनी तो ताब्यात घेतला. त्यावर रक्ताचे डाग होते. शांताराम याचे कपडे जप्त करण्यात आले. गुन्ह्यातील मयत बाबाराव आणि आरोपी शांताराम यांचे वैद्यकीय नमुने व जप्त कपडे तपासणीकरिता माननीय संचालक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले. प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे CRPC 164 नुसार जबाब नोंद करण्यात आले. इतर साक्षीदारांचेही जबाब नोंदवण्यात आले. चाकूवर असलेले रक्त मयत बाबाराव याच्या रक्ताशी जुळत असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास पूर्ण करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. न्यायालयाने आरोपी शांताराम याला प्राप्त पुराव्यांच्या आधारे दोषी ठरवले. त्याला भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये आजन्म सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम 307 अन्वये 10 वर्षे सश्रम कारावास व 3,000 रुपये दंड आणि भारतीय दंडविधान कलम 324 अन्वये 1 वर्ष सश्रम कारावास व 1,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. या तपासास सर्वोत्कृष्ट अपराध सिद्धी बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. वर्धा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरतोडे आणि पोलीस अंमलदार इम्रान खिलजी यांनी सदर प्रकरणाचा तपास उत्कृष्ट प्रकारे पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.